नमस्कार, मी लीना. आज आपण बनवतोय कच्च्या केळ्याचं सूप. खूप छान लागतं, अतिशय सोपी पद्धत आहे, पण तेवढीच रुचकर आहे. चला बघूया कसं करायचं ते. इथे मी चार कच्ची केळी उकडून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर थोडंसं बटर लागणार आहे, मीठ, काळी मिरी पूड, त्याच्यानंतर एक कांदा, थोडीशी कोथिंबीर आणि आलं आणि लसूण. लसणाचे एक चार पाच पाकळ्या आहेत आणि एक पाव इंच आलं आहे. बस एवढ्याच साहित्यात आपण हे सूप बनवणार आहोत. कच्ची केळी मी उकडून घेतलेली आहेत. आता फक्त साल काढून घेते त्याचं. केळी सोलून झाली आहेत. मी आता केळ्याचे काप करते फक्त. हे रफली काप करायचे, त्याला काही असं हे नाही, कारण नंतर आपल्याला ते ग्राइंडच करायचे आहेत, वाटूनच घ्यायचे. कढई ठेवली आहे मी, आता त्याच्यातच बटर घालते, थोडंसं तेल घालते, बटर जळू नये म्हणून. आणि बटरवरच मी आता आधी हा कांदा, आलं आणि लसूण परतून घेणार आहे. कोथिंबीर नंतर घालायची आपल्याला. कांदा आपल्याला ना खूप परतायचा नाही, म्हणजे अगदी लालसर वगैरे करायचा नाहीये. एक दोन तीन मिनटं छान परतला गेला, त्याचा एक मंद सुवास यायला लागला की आपल्याला ही केळी घालायची आणि तीही बटरवर छान परतून घ्यायची आहेत. आता मी इथे कोथिंबीर घालते.
हे झालेलं आहे. आपले आपली केळी पण थोडीशी लालसर झालेली आहे. तर मी आता गॅस बंद करते आणि हे जरा गार होऊ दे. आता हे मी काढून घेते, डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यातच काढते. थोडं पाणी घालते याच्यात आणि आता हे वाटून घेऊया आपण. अशा पद्धतीने हे आपलं वाटून झालेलं आहे. आता याच कढईमध्ये मी हे मिश्रण घालते. मिक्सरच्या भांड्यातच परत थोडंसं पाणी घालून फिरवून घेणार आहे मी. आणि हे मिश्रण सारखं करून घेऊया आपण. जरुरीनुसार त्याच्यात पाणी ॲड करा. चवीनुसार मीठ आणि थोडीशी काळी मिरी पूड. थोडं घट्ट वाटतंय, मी अजून थोडं पाणी ॲड करते. थोडंसं बटर घालते अजून. आणि आता उकळी येऊ दे. सूपला उकळी आलेली आहे. आता मी गॅस बंद करते आणि आता हे सूप काढून घेऊया आपण. मस्त आपलं केळ्याचं म्हणजे कच्च्या केळ्याचं सूप तयार आहे. आता ह्याला सीझनिंग म्हणून आत्ता मी फक्त काळी मिरी घातलेली आहे, पण तुम्ही याच्यामध्ये मिक्स हर्ब्स घालू शकता किंवा रेड चिली फ्लेक्स घालू शकता, बटर अजून थोडंसं वाढवू शकता. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. नक्की ट्राय करा या पावसाळ्यात हे सूप. आणि आवडली असेल ही रेसिपी तर लीनाज सुगरणकट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.